हॅलो आणि welcome मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय, आज बनवलेली आहे सकाळच्या नाश्त्याला मस्त अशी पनीरची भाजी आणि चपाती. टिफिनसाठी छान आणि मस्त असा बेत होता. तर एका पॅनमध्ये मी चार लहान आकाराचे टोमॅटो, तीन कांदे, पाच सहा पाच ते सहा काजू, अद्रक लसूण पाण्यामध्ये टाकून पाच ते सहा मिनटं शिजवून घेतलं. आणि मग पाच मिनटानंतर जेव्हा ते शिजले तेव्हा टोमॅटो चेक केले आणि सगळं एका प्लेटामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवले. थंड झाल्यानंतर जे टोमॅटो आहेत त्याच्यावरच्या साला मी काढून घेतल्या आणि मग त्याची मस्त अशी मिक्सरला लावून पेस्ट तयार करून घेतली. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करा, खूप आणि खूप मस्त आणि टेस्टी अशी भाजी होते. त्याचबरोबर जो शिजवलेला पाणी आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे. त्या त्यानंतर मी एका छोट्या बाऊलमध्ये दोन चमचे दही घेतलेला आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, आमचूर पावडर घातलेली आहे आणि त्याची एक पेस्ट तयार करून घेत आहे. मस्त अशी फेटून व्यवस्थित अशी पेस्ट तयार करायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला पॅनमध्ये फ्राय करून घ्यायची आहे. ती फ्राय करण्याआधी आपल्याला जे आपलं पनीर आहे, जे मी क्यूब्समध्ये कापून घेतलेलं आहे, ते व्यवस्थित असं हलकं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही नाही फ्राय करून घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. फ्राय करून झालेले आहेत आणि आता यामध्ये मी दही आणि मसाल्याची जी पेस्ट तयार केली होती ती टाकते. ती अगदी तेल सुटस्तोपर्यंत मंद आचेवर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर जो टोमॅटो आणि इतर जिन्नसचा जो पेस्ट तयार केली होती तीसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तीसुद्धा एक पाच ते सात मिनटे व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. एका बाजूला चपात्या तर दुसऱ्या बाजूला भाजी अशी माझी धावपळ चालू आहे. एकीकडे मुलांचीही तयारी आधीमधीत मी करायला जात आहे, त्याचबरोबर मुलांचा डबा भरायचा आहे आणि मिस्टरांचाही डबा भरायचा आहे. एकीकडे आपली ग्रेव्ही मस्त अशी मंद आचेवरती रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता हलकं हलकं तेल सुटायलाही तयार झालेलं आहे. आणि नंतर लगेचच मी एका बाजूला चपात्या करायला घेतलेल्या आहेत.
चपात्या आणि पनीरची भाजी, ही पनीरची ग्रेव्ही एकत्र जेव्हा खाल तेव्हा खूप मस्त लागते. त्याचबरोबर ही मुलांना तुम्ही टिफिनला द्याल, खूप मस्त आणि खूप छान अशी रेसिपी आहे. माझ्या मुलांना खूप आवडते, तुम्ही तुमच्या मुलांसाठी ट्राय करा. पनीरची भाजी नेहमीच ट्राय करत असतो, पण ही भाजी अगदी झटपट तयार होणारी आहे. ना कोणत्याही प्रकारचे कांदे कापा किंवा कोणत्याही प्रकारच्या ग्रेव्या तयार करा, पटापट अशी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. पनीर टाकलेला आहे आणि आता हा जो मगाशी भाज्या शिजवलेला पाणी होता तो टाकलेला आहे आणि हे टाकून एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि तर यामध्ये मीठ घालायचं राहिलं होतं, मीठ टाकून घेत आहे. आणि आता चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. चिरलेली कोथिंबीर घातल्यानंतर आणखी एक जिन्नस आहे जे घालायचं आहे ते म्हणजे मलाई. तर मलाई जर तुमच्याकडे नसेल, म्हणजेच फ्रेश क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. ही भाजी तशी खूप छान लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे आणि डबेही मुलांचे भरलेले आहेत, मुलं गेलेली आहेत शाळेत. आणि आता मी उर्वरित ज्या चपात्या बाकी राहिलेल्या आहेत करायच्या त्या करत आहेत. आणि येस, आणि ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी मी शूट केलेला आहे जेव्हा मी माझ्या गावाच्या बाहेर जो आठवडी बाजार भरतो त्या बाजारामध्ये जेव्हा मी हप्त्यातून एकदा जाते तेव्हा तिथून बऱ्याचशा भाज्या आणि घरामध्ये छोट्या मोठ्या ज्या लागतात आपल्याला वस्तू त्या खूप स्वस्त दरात अशा बाजारांमध्ये मिळत असतात. तर मला सांगा तुमच्या इकडे असे बाजार भरतात का? जर भरत असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या बाजारांमध्ये भाज्याही खूप स्वस्त मिळतात आणि मटार वगैरे आता तर सध्या थंडीमध्ये सीझनच आहे खूप. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदी राहा. Good bye.